सार्वजनिक रामनवमीचा रथयात्रा उत्सव जय भवानी रोड यांच्या वतीनं रामनवमीनिमित्त जय भवानी रोड ते मुक्तिधाम या मार्गात सायंकाळी रामरथाचं आयोजन करण्यात आलं होतं. हितेश राजपूत आणि मित्रपरिवार यांच्याकडून आयोजन करण्यात आलेल्या या सोहळ्यास माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया तसेच कोमल मेहरोलिया, रमेश धोंगडे, शरद जगताप तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते शुभारंभ होऊन रामरथास सुरुवात करण्यात आली. रथयात्रा ही मेहरोलिया यांचे कार्यालय ते जय भवानी रोड परिसरातून निघाली होती. रथ हा मुक्तिधाम येथे आल्यानंतर महाआरती करण्यात आली. यावेळी कोकिळा वाघ, रंजना धनवटे, शैला देशमुख, शारदा बोराडे, माधुरी पालवे, मीरा डाकेफळे, कल्याणी डाकेफळे, किरण देशमुख, नारायण मोरे, राजा विवाल, नवनीत टाक, क्रिस शिलेलाल, राकेश शिलेलाल आणि भाविक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.